छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार 18 पगड जातींना सोबत घेऊन सामान्य माणसाच्या कल्याणाकरिता महिलांच्या कल्याणाचा सन्मानाचा विचार आपण देखील आपल्या जीवनामध्ये स्वीकारणार आहोत. हा संकल्प युवकांनी करावा यासाठी जय शिवाजी जय भारत पदयात्रा उपक्रम उपयुक्त ठरेल असं कौतुक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्रीय युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित जय शिवाजी जय भारत पदयात्रेचा प्रारंभ कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेच्या वसतिगृह मैदानापासून झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, ज्यावेळी भारतात अनाचार अंधकार होता आणि भारतातील अनेक राजे राजवाडे मुघलांचे मांडलिकत्व पत्करायला उत्सुक होते, मुघलांच्या अधिपत्याखाली काम करत होते, अशावेळी जिजाऊंच्या प्रेरणेनं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या सामान्य मावळ्यांना एकत्र करून त्यांना रयतेचं राज्य तयार करण्यासाठी लढाई करण्याची प्रेरणा दिली.